काय बुवा? बुवा जास्त काय मला बोलले नाही, जेवढं बोलले तेवढंच बोलून पुढे जाणार. मला एक प्रकारची दया पण येतात थोडीशी, असं नाही असं नाही, म्हणजे तुम्ही तुमका वाटत असेल की जांभळो काय बोला, पण तसो तसो नाही बुवा विषय. काय आहे, बुवाने सांगितलं जांभळे बोललो की बाईकडे वाकडी नजर, ह्या माझ्या मुखातनं चुकान सुद्धा जाणार नाही, चुकान सुद्धा जाणार नाही बुवा. मी काय म्हटलंय, शेजारी छान दिसत नाही बोलता, बरोबर की नाही? मी असा बोललोय नाही, नागती बुवा शेजारी का डोळे लावून असता, बरोबर की नाही? काय परमेश्वराने ना स्त्री पुरुष ज्यावेळेला बनवलंय, लक्षात घ्या, शून्य ब्रह्मांडामध्ये जर प्रथम ओंकाराची निर्मिती आहे आणि ओंकारापासून 16 कलांची उत्पत्ती आहे आणि 16 कलांपासून प्रथम पुरुषाची निर्मिती आहे. आणि लक्षात घ्या, या 16 कला कुठं नाही आहेत, त्या 5 पंच महाभूत, 5 पंच महाभूत, 5 मानेपासून वरती कला लपलेली आहेत आणि 5 मानेपासून खालती कला लपलेली आहेत. 16 मन इथून प्रथम पुरुषाची निर्मिती आहे. म्हणून बघा, देवदेवतांचं मूळ बीज ओंकार आहे, तुम्हा सर्वांचं मूळ बीज ओंकार आहे. लक्षात घ्या बुवा, आदिमायेची सर्व रूप आहेत. स्त्रीला सौंदर्य दिलंय, अतिशय सुंदर सौंदर्य दिलंय, बरोबर की नाही? आपल्याला परमेश्वराने कान दिले चांगले ऐकण्यासाठी दिले, नाक दिले चांगलं वास घेण्यासाठी दिले. आपण काय खातोय हे समजण्यासाठी आपल्याला कळलं पाहिजे. नाकाक वास नाही तर तुम्ही काही खाशाल, समजा पिटी हा आणि पोरगा चिरपला बाजू, नाकाक वास चिलो नाही, काय करतो तो पिटी समजा चुकान बोट उडवतो लो, बरोबर? औषध तुम्ही हाच म्हणून मी बोलतोय, मागचे सगळे धन्यवाद असू दे, तुम्ही हाच म्हणून काय टेन्शन नाही. नाही तर काय माझा भांगला हे बघा अंगात खातंय भरपूर, पण लागत नाही हो, काय शपथ, ह्यो खाता एवढंच हो, पण एका लय त्रास आहे आई शपथ हो. त्यानं सांगायला ना जांभळ्या तुझं डोळं फुटतील म्हणून, नाही फुटणार बाबा, कारण माझी नजर चांगली आहे. ऐकला? कारण काय आहे, स्त्रीचं सौंदर्य दिलंय ना परमेश्वराने, ते पाहण्यासाठीच दिलेलं आहे, पाहण्यासाठीच दिलेलं आहे. फक्त लक्षात घ्या, त्या हनुमंतरायाला पाठीमागे आमच्या हनुमंतराय आहे बुवा, त्या हनुमंतरायाला फुकट ब्रह्मचारी म्हटलेलं नाही आहे. जो रावणाच्या अंतपुरामध्ये घुसला सीतामाईला आणण्यासाठी, रावणाच्या जवळजवळ 1.25 लाख स्त्रिया झोपल्या होत्या. कोणाचा पदर कुठं होता तर कोणाचा आणखीन खय होता. हनुमंतरायाने पाहिलं नसेल का? पाहिलं, पण पाहून सुद्धा मनात कोणताही विकार नाही येणे, ह्याला म्हणतात ब्रह्मचारित्व. हा?
है की नाही? स्त्रीचं सौंदर्य, माझ्या घरात माझी बायको आहे ना, आहे ना, मला मुलगी आहे एक छोटी. अरे स्त्रीकर बघणे वाईट नाही बुवा, है की नाही? आणि बुवा काय सांगता की ह्यांच्याकडे म्हणतात बाई काय चांगला सांगितला बुवान काहीतरी, ज्याची बायको मुखी तो सदा सुखी. असं तुझ्या भाषेत बाबा, आमच्याकडे बायको मुखी तुका भेटणारच नाही. अरे जर ती बायको मुखी असली तर संसारात मजाच कसली, बरोबर की नाही? आमच्या मालवणी भाषेत म्हणा, धरणी संघ वाकडा तर खाई चुलीची लाकडा. आमचा विषय देवा शपथ हो, सत्य परिस्थिती आहे ना. सगळी खबर बायकांका असतात, सगळी खबर हो. आणि शेजारी वाईट नाही बाबा, आई शपथ सांगतो. माझा मित्र एक तो सांगता, जांभळ्या अरे सदैव हसत खेळत कसो तू? मी म्हटलं त्याचा कारण हा, बायको ज्या काय बनवता चुकान सुद्धा संसारात काय होणार नाही. अगदी बायको ज्या म्हणाल हसत खेळत राहा, तिच्यावरून चांगला राहावा. जांभळ्या म्हणता माझा लय भांडण होता रे, सकाळी उठलंय बस की पहिला भांडण बायको अंडा. मी म्हटलं अरे बाबा भांडू नको, लक्षात ठेव, बायको ज्या काय चांगला देत ना त्या चांगला म्हणत राहायचा. बायकोची प्रशंसा करायची, बायकांना बाकी काय नको आवाज तो. तुमचं पैसे अडको काय, तुम्ही सांगता देवा इकडं देवा इकडं, मी म्हणतो माका नको देऊ, पाकिटात भरून नंतर देवा. नाही हो आई शपथ, बायको बायको तो सांगता जांभळ्या खरोखर, म्हणतो हो. म्हटला लक्षात ठेव, बायकोची प्रशंसा कर, भांडण होणार नाही, कायम सुखी होशील. हेनं माझा लक्षात ठेवला. दुसऱ्या दिवशी शेतात ना अगदी 12-1 वाजता घरात गेलो आणि जेवत बसलो, बायकोन वाढला आणि जेवस बसल्याच्या नंतर आठवण झाली, जांभळ्या सांगितला नाही बायकोची प्रशंसा करायची, म्हणजे आज भांडण होणार नाही. भाजी फक्त उचलला आणि तोंडात टाकला आणि म्हणतात वा, लग्नात 15 वर्ष झाली पण भाजी अशी चव कधीच नाही आली. एवढा फक्त म्हणाला आणि ज्या पेटला ना म्हणता भंगला. आज काय भंगला करूक वेळ नाही भेटलो पोरांच्या गडबडीत ना, म्हणून शेजारणीकडनं उसणी आणली होती, थैसूरच शेजारनी लावला. मिटवताना माझी काय झाली माका माहिती आहे. आणि तुम्ही सांगता ज्याची बायको मुकी तो सदा सुखी कर्मा. हा आई शपथ, सरकारवर भरोसो नाही, सरकारवर भरोसो जगायचा नाही ते. हो हो, एक सकाळी 4 वाजता पण सरकार बनता, संध्याकाळी तुटता. आम्ही मेलो कार्यकर्ते सगळे, बरोबर की नाही? कोण कोण पक्षाचा आपलो काही विषय नाही, बरोबर? सत्यपुरुषा मध्यंतरी फक्त पेपरात ऍड दिला नाही, पेपरात ऍड काय, ज्याची 4 पोरं होत त्याका रेशनिंग फ्री.
पेपर वाचणाऱ्यां बसून फक्त वाचणार, काम धंदा नव्हतं, वाचत बसलो पेपरात ऍड बघितला, 4 पोरा त्या का रेशनिंग फ्री. घराकडे बायकोकडे गेलो, म्हणतो महागाईची काळ वाढला नाही. बायको म्हणता आज काय झालाय का? म्हणता नाही गो बघितलंच ना, काय पोचणं मुश्किल झाला हो पोराई. हा पण सरकारचा नियम वाचलं, किती सुंदर नियम आता 2 महिन्यात. कसलो नियम? बायको बिचारी साधी हो, आमच्या मालवणी खरं देवा शपथ काय नाही हो. तुमच्या कधीकडे हा नाही ना काय <laughs> आमचा काय नाही आयुष्य, बायको लय चांगला. म्हणता कसलो? म्हणता काय नाही गो, आज पेपर वाचता वाचता माका सरकारचो 2 महिन्यांनी नियम येणारो माहिती पडलो, ज्याका 4 पोर आहात त्याका रेशनिंग फ्री सरकार करणार हा. बायको म्हणता मग अरे आपणाक 2च होत, आमचो काही विषयच नाही, रेशनिंग फ्री भेटूचा काय संबंधच नाही. म्हणता काय नाही गो, त्याचाच बोलतोय. म्हणता काय नाही गो, माझा एक पहिला लफडा होता, ते का 2 हत काय म्हणतं तुझा मत असेल तर बघ रेशनिंग फ्री आ घेऊन येऊ का काय? म्हणता जावा भंगा ना, आता भंगला वय पण होईत आला आणि काय पोरा रेशनिंग फ्री भेटतात तर जावा घेऊन यावा. सकाळी उठलो आणि गाडी पकडून गेलो. 2 दिवसांनी घराकडे गेलो, खळ्यात 2 पोरा 2 हातात घेऊन उभं राहिलो आणि आवाज गो 2 घेऊन इलोय, आपली 2 घेऊन बाहेर ये. तिनं एक हातात धरून घेऊन येली बाहेर. तो म्हणता गो अगो आपली 2 होती मग या खया. म्हणता काय तुम्हीच पेपर वाचतास? ज्यानं वाचला तो हातात घेऊन गेलो. काय माका बोलू का नाही केला काय भक्ती याची 2 पोरं. आता तुझ्या बाजूक भक्ती राहता तिका 2 पोरा सांगशील होत म्हणून नाही, तसा काय नाही. भक्ती का 2 पोरं, एक ज्ञान आणि दुसरं वैराग्य. लक्षात घ्या, याच्यामध्ये बराच काय लपलेला. मी मगाशीच काय सांगितलं, भगवद्गीता नाही जमली वाचायला नका वाचू, मी म्हणणार नाही वाचा म्हणून, आपला धर्मग्रंथ आहे वाचला पाहिजे, पण नाही जमत नका वाचू. फक्त श्रीकृष्णाचं एक वाक्य लक्षात ठेवा. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अतिशय सुंदर वाक्य सांगितलंय की स्वार्थी बनण्यापेक्षा सारथी बना, स्वार्थी बनण्यापेक्षा सारथी बना, कारण जवसर स्वार्थ जडत नाही तवसर परमार्थ आपल्याला कळत नाही. हे फक्त विसरू नका, बरोबर की नाही? नाहीतर बुवा काय नाही, तुम्ही सांगता लग्नाची मजा तुमच्याकडे वेगळी भाषा, आमच्याकडे वेगळी भाषा आहे. थोडासा पुढे गेलात चिचुंद्री पुन्हा आले, माझी बहीण आली आहे ती, हो तिका जोक माझो आवडलो, ती शोधू खाली भाऊ खया भाऊ खया भाऊ खया सड पात्र मेली असं मी विसरतोय बोललोय बाहेर. काहीतरी चावली तर माका सांगू नका, तुमचा काय श्यामची आई आम्हाला माहिती आहे, आम्हाला शाळेत शिकवलं, बरोबर की नाही? पण श्यामचा पप्पा आम्हाला शिकवला का? नाही शिकवला ना. कारण काय आहे, एक वेळ रामायण आपल्याला समजेल, एक वेळ महाभारत आपल्याला समजेल, एक वेळ भगवद्गीताही आपल्याला समजेल, पण ज्या दिवशी बाप नावाचा ग्रंथ समजला त्या दिवशी आयुष्याचं सार्थक झालं म्हणून समजा. म्हणून बाप समजला पाहिजे, कारण श्यामची आई आम्हाला समजली, श्यामचा पप्पा आम्हाला समजला नाही. छत्रपती शिवाजी महाराज घडले, कोणामुळे घडले? आऊसाहेबांमुळे घडले, छाती ठोकपणे आम्ही सांगतो. पण त्याच राजासाठी मोगलांकडे हातामध्ये बेड्या ठोकून घेणारा शहाजी राजा आम्हाला आठवत नाही, है की नाही? कृष्ण गोकुळामध्ये वाढला, पण त्या कृष्णाला पाठीमध्ये घेऊन रात्री 12 वाजता यमुना पार करणारा वसुदेव बाप आपल्याला आठवत नाही, है की नाही? राम वनवासाला गेला, 100% त्रिवार सत्य बुवा, पण राम वनवासाला गेला पण घरात पुत्र शोकाने राजा दशरथ मेला. हा बाप आहे बुवा, लक्षात ठेवा. ज्याला बाप कळला त्यानं संसाराचा ताप हरला, ज्याला आई कळली त्यानं पुण्याची कमाई केली. बस लक्षात, बाकी काय नाही. सत्यनारायण पुसतो आम्ही घरात ना, आम्हाला सत्यनारायणची कथा माहिती आहे, पण कथा ऐकायला कोण असता? घरातले 4 जण, बरोबर की नाही? सत्यनारायण पुसतो आम्ही, पण कथा आजकाल बाजूबाजूला होत चालली का? मोबाईलचा युग, बरोबर की नाही? पूर्वीचा प्रेम होता बुवा, बायको पूर्वीचा प्रेम जबरदस्त, तोंड पण बघितलं नव्हती तरी 12-12 पोरा होती. हो, माझे चुलते जवळजवळ माझा पप्पा पकडून 6 जण, ते थोडा पुढं काळ आला ना, 12 गेले नंतर हळूहळू 6 वर इले, हळूहळू आम्ही सगळे आता 2 वर इले. हम दो हमारे दो, काही दिवसात हम दो हमारा तळपाट. महागाई. तुमका किती? 2 1 2. वा सुखी राहा सदा सदा. सत्य परिस्थिती आहे ना. बायकांची मजा, आयुष्यपत मजा. आमच्यावर पहिल्यापासून जो अन्याय होत आहे पुरुषावर तो कायम असोच हा. हो बघा ना, तुम्ही विचार करा ना. पॉन्ड्स लगाव खूबसूरती पाव बायकासनी, हो हमाम लगाव सुंदरता पाव बायकासनी. आमच्याकडे काय ब्रिटिश लगाव खुजली भगाव. हो आपण दोघं जण गोरं झाला असता, पण आमच्या वेळी ती क्रीम नव्हती. अरे बायका, माझी माघारणी आयुष्यपत तुला सांगतो, तू सांगतोस बायको मुकी, तू काय नाही आयुष्यपत. त्या दिवशी पाककलेत माझ्या बायकोचा नंबर इलो, त्या मंडळवाल्यांनी माका फोन केला, जांभळे संध्याकाळी सत्कार हा तुमचो, तुम्ही स्टेजवर यायचा. मी म्हटलं काय कसं? म्हणतो तुमच्या बायकोचं पाककलेत एक नंबर आलो. मी म्हटलं अरे बायकोचा नंबर आलो, ती का बोल, तिचो सत्कार कर. नाही नाही म्हणून तुम्हीच जेवता संध्याकाळी सत्कारात. मी म्हटलं अरे ती भांडण करी जेवण भेटणार नाही. नाही म्हणालो तुम्ही या. अरे पण या म्हणजे काय, अरे विषय काय? म्हणता नाही नाही वहिनीने भले नंबर काढला नाही, पण वहिनी बनवतात कसे, तुम्ही पचवताच कसे?
पती हा परमेश्वर आहे, लक्षात घे. तर ह्या मी बोलतोय ना, या खदलवूसाठी बोलतोय तुका, आई शपथ. नाहीतर काय हा पती हा परमेश्वर आहे ना, बरोबर की नाही? कारण पूर्वी काय होता, आता उलटा झालेला आहे हो. पूर्वीचं काळ तसं राहिलो आहे काय? पूर्वी काय व्हायचा, विष्णूची लक्ष्मी पाय चपताना आपण पाहिलाय, बरोबर की नाही? पिक्चर मध्ये पण काही पण. आता उलटा झालेला, पती हा परमेश्वर नावापुरता राहिलेलो. रात्री गपचूप लाईट बंद झाली की आपलं नवरो पाय चपता. हो, अनुभवाचे बोल. अरे बरोबर आहे. आता समजा माझ्या घरात कोण नाही, माझी बायको आजारी पडली तर काय बाजूवाला बोलू पाहिजे तू? हो, काळजी घेऊ बाबी, तर संसार सुखाचो. लोकांना वाटतं वाईट, अरे वाईट काय? आता तू आजारी पडलंस की रातभर बिचारी ती उशाक तुझ्या बसून राहता, तिने काय ढेको घेऊन बसलेलो हा? तुम्ही मुसाळ म्हणतात ते काय मुसाळ घेऊन बसता? आमच्याकडे लग्नात भारी इसा तिसाची काठी, इसा तिसाची काठी, त्याच्या पुढचा मध्ये काय हळदीची वाटी मध्ये. पण जी पूर्वी मजा होती ती आता राहिली नाही हो. आता मुंबईत आम्ही सुशिक्षित झालो ना, पूर्वीची मजा इथं आल्याच्या नंतर बघा बसवला आणि लाईनीत आणि आमका जेवक वाढला नाही. गावच्या ठिकाणी पत्रावळी वाढतात, अगदी वाढणारी अगदी वाटेत फिरत जातात, है की नाही? पण आज मुंबईत काय झाला, बुफे पद्धत, आम्ही सुशिक्षित झालो, वाढणारी एका जागेवर थांबतात आणि भीक मागायसारखी आम्ही लाईनीत उभं राहतो. वाढ वाढ डाळ वाढ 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 करूया वाढ. आम्ही सुशिक्षित. अरे शिरा पडली आमच्या तोंडात, आम्ही सुशिक्षित. काय कर्मा, सुशिक्षित कोणाला म्हणायचं? ज्यानं आईच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला दिले नाही, ज्यानं बापाची मान समाजामध्ये खाली व्हायला दिली नाही, आणि ज्यानं हिंदू धर्म संस्कृतीला कलंक लावला नाही, त्याला सुशिक्षित म्हटलं पाहिजे. अन्यथा या जगामध्ये कोण सुशिक्षित नाही, है की नाही? त्याचा काय उपयोग नाही हो. काय बुवा, बरोबर की नाही? काळ बदललेला, त्यांका विचारा. तुमच्या काळात आता जीन्स पॅन्ट होते तेव्हा भंगाळ पॅन्ट हैसून हवा भरली की थैसून बाहेर, फुल एअर कंडिशन. तेव्हा काय इजगाड फिजगाड नव्हता, काय नव्हता, आयुष्य काय होता कोण सांगी होता काय नव्हता ना. बघा मग आत्ता काय झाला, तेव्हा शाळेत जाताना फाटकी पॅन्ट शिवून जायत होतो आम्ही, बरोबर की नाही? मागं फाटली कोणतरी बघित म्हणून त्याका टाके मारायचे आणि शाळेत जायचं. आता धडशी पॅन्ट फाटून आम्ही शाळेत जातो, मग बरोबर आहे ना? अरे आता काय पोरग्यांची कमर 28ची आणि पॅन्ट घालता तो 36ची. हो, चुकान दर्शनाक वाकलो सत्यनारायण मागच्या कॉईन खाई टाकतो हे विचार करता. सत्य परिस्थिती म्हणजे ज्या बुवा काय संस्कार महत्वाचे आहेत पोरांवर, संस्कार महत्वाचे होत. बुवांच्या सांगितलं ना सत्य परिस्थिती आहे. पूर्वीचा प्रेम वेगळा होता. पूर्वीचे पिक्चर बघा ना, पूर्वीचे पिक्चर बघा, हिरो आडव्यात जांबीची फांदी धरून असायचो, हिरोईन असायची घर तळ्याच्या काठावर आणि गाणं खायचा, यू आगे पीछे डोलते हैं भौरों की तरह तरह तरह. तो मेलो फांदी रेवा इथे.
नको नको नको. आता काय माहिती आहे, या पोरग्यांका जर एखादी पटली ना तर उसर काय नवीन नवीन शब्द आले आहेत, जानू, शोना, पपलू. तू पण हुशार आहे, तुझा झाला नाही, ज्याचा झाला नाही त्याका कळत काय असतं तर लगीन म्हणजे. हे बाबा आम्ही आता हे जे हैसर इलाव ना मलमपट्टी करून जातो, रातभर हळद आणि सकाळी मग आंबे हळद. सत्य परिस्थिती आहे बाबा, काय नाही खरा. पण सगळ्यांनी सुखात राहावं, आमचा काही विरोध नाही बुवा. आम्ही दोघांचा काही वैवारला भांडण नाही, आई शपथ. त्या दिवशी वहिनीने सांगितलं नाही, कारण हे बुवा जबरदस्त असे बायकोवर खूप प्रेम आहे यांचा. वहिनीने फक्त सांगितलं नाही, म्हणाले जर नारळ काढून द्यावा. आता छे बाबा नाही जमणार, नारळ नाही जमणार काढून. आता म्हणाला एवढा ह्या घेऊन वर काही जाणार, माझ्यासारखं असं तर पटकन चढलो असतो. काय समजली? नाही म्हणाले नाही जमणार नारळ काढायला. नाही काढायला जमणार म्हटल्यावर वहिनी भडाकल्या, म्हणता काय नाही तुमच्यापेक्षा माकड बरे, गडगड गडगड फिरवून खाली टाकतं. काय यांका राग आला आमच्या नागती बुवांका, असं बोलता म्हणजे काय? हा मी काय कमी आहे काय? 10 दिवस प्रॅक्टिस केला वर चढूची खाली उतरूची, आणि 11व्या दिवशी आवाज दिला, म्हणता गो हाय रे. आता काय झाला काय, बघ कसा नारळ काढतो तो, सरकन जातो आणि हरकन खाली काढून टाकतो. म्हणाले जावा हे सरसर सरसर गेले वरना नारळ उडवला आणि खाली आले. बघितलास समजलाच की नाही? तू म्हणाला तुका जमत नाही, तुझ्यापेक्षा माकड बरे, ह्या बघ कसा काढला. तर म्हणतो हो, म्हणलं तुमच्या तरी माकडात फरक तो का? बाकी ठीक ना, हा जाऊया पुढे हळूहळू. आता जोर धरलंय म्हटल्याच्या नंतर बुवा करतील. नाही चला, काय आहे, वेळेचं बंधन आहे आणि त्या बंधनामध्येच दोन्ही बाऱ्या पूर्ण करणार आम्ही. काय माझा आणि नागतींचा वैयक्तिक भांडण नाही आहे, बरोबर की नाही? कारण ज्या हा थोडक्यात थोडक्यात मजा करत जाणार बुवा. आणि एक फक्त बुवा तुम्हाला सांगतो, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, सुंदर गायन आहे तुमचं, गायनाला नाव ठेवणार हा जांभळे बुवा नाही. फक्त हे माझं भजन सुंदर हा शब्द मुखातनं काढून टाका. त्याचं कारण आहे, हे आपलं भजन नाही, हे परमेश्वराचं भजन आहे. आपलं भजन सगळे हे करतील आपण गेल्यावर. कदाचित मी लवकर गेलो तर तुम्ही कराल एक अभंग म्हणणार, तुम्ही गेलात तर मी येईल, काय नाही विषय, कारण हे आपलं नाही. तुम्ही हसू नका, आमका मंडळी नाही भेटलीवर तर विषय नाही, सगळ्यांची सगळ्यांका गरज आहे. तर नाका सौख्य बरे अय सुखी राहा एवढाच सांगतोय, पुढे जाऊया. विठ्ठले विठ्ठले जय जय विठ्ठले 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 जय जय विठ्ठले विठ्ठले साजिरे गोजिरे समचरणी उभे, साजिरे गोजिरे समचरणी उभे, साजिरे गोजिरे समचरणी उभे. भक्ताचिया विटेवरी शोभे, भक्ताचिया विटेवरी शोभे. चरणी उभे. सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी. बुवानी सुंदर सांगितलं मगाशी, पंढरीचा पांडुरंग विषय 28 विटेवरती उभा आहे. कोणामुळे? तर आई वडिलांमुळे. लक्षात घ्या, आई वडिलांची सेवा हीच परमेश्वराची सेवा आहे. सत्यनारायणाची पूजा आम्ही करतो, तो देव पावेल की नाही हे सांगता येत नाही, पण आई वडिलांची सेवा करा, काशीचा विश्वेश्वर सुद्धा तुमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही. ही महत्वाचा मुद्दा आहे. बघा, श्रावणबाळ मरत होता, छाताडात बाण घुसला होता, तरी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या आई वडिलांना पाणी नेऊन कोण देईल याचा विचार करत होता. हा बाळ आहे. ध्रुवाला आधळपट भेटला, फुकट नाही भेटला, है की नाही? त्याच्यासाठी आई वडिलांच्या ठाई निश्चित भक्ती असणं गरजेचं आहे. म्हणून म्हणते बघा, सुखाचे सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, उभे कसे केले पुंडलिका पाठी, उभे कसे केले पुंडलिका पाठी, भक्ताची विटेवरी शोभे, भक्ताची विटेवरी शोभे, चरणी उभे. कर दोन्ही काठी श्रीमुख चांगल, कर दोन्ही काठी श्रीमुख चांगल.
कर दोन्ही कटी त्रिमुख चालले, शंख चक्र गदा हाती मिळविले, शंख चक्र गदा हाती मिळविले. भक्ताची विटेवरी शोभे, भक्ताची विटेवरी शोभे. चरणी चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी, चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. सर्वांगी चंदनाची उटी, सर्वांगी चंदनाची उटी, भक्ताची विटेवरी शोभे, भक्ताची विटेवरी शोभे. चरणी भक्ताची शोभे शोभे. आ
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.